वर्ग 10वा, विषय इतिहास, पाठ दुसरा, इतिहासलेखन भारतीय परंपरा स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक डॅश हे होते. पर्याय: Alexander Cunningham, William Jones, John Marshall की फ्रेडरिक मॅक्सम्युलर. तर याचं उत्तर आहे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक अलेक्झांडर कनिंगहॅम हे होते. 2. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद डॅश यांनी केला. पर्याय: James Mill, Frederick Max Muller, Mountstuart Elphinstone, John Marshall. तर याचं उत्तर आहे ब, फ्रेडरिक मॅक्सम्युलर. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद फ्रेडरिक मॅक्सम्युलर यांनी केला. ब, पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. तर यामध्ये जोड्या दिलेल्या आहेत. 1. Who were the Shudras, वंचितांचा इतिहास. 2. स्त्री पुरुष तुलना, स्त्रीवादी लेखन. 3. The Indian War of Independence 1857, मार्क्सवादी इतिहास. 4. ग्रँड डफ, वसाहतवादी इतिहास. तर यातील जी चुकीची जोडी आहे ती आहे तिसरी, The Indian War of Independence 1857, मार्क्सवादी इतिहास. ही जी जोडी आहे ही चुकीची आहे. तर या जागी योग्य जोडी असेल राष्ट्रवादी इतिहास. The Indian War of Independence 1857, राष्ट्रवादी इतिहास. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. तर याचं कारण आपल्याला असं देता येईल, इंग्रजी शिक्षणाने भारतीयात निर्माण झालेल्या आत्मजाणीवेने राष्ट्रवादी इतिहास लेखनास प्रवृत्त केले. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या भारताच्या पूर्वग्रहदूषित इतिहासाला भारताच्या विविध प्रांतांतील इतिहास लेखकांनी विरोध केला. आपल्या प्रादेशिक वैशिष्ट्यांकडे इतिहासकारांचे लक्ष वेधले गेले. राष्ट्रवादी इतिहास लेखनाचा प्रभाव होताच प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली.
2. बखर हा ऐतिहासिक साहित्याचा महत्त्वाचा प्रकार आहे. तर याचं कारण असं देता येईल, ऐतिहासिक साहित्यात फारसी ग्रंथ, ताम्रशिलालेख, कागदपत्रे, नाणी, प्रवास वर्णने इत्यादी साधनांबरोबर ऐतिहासिक बखरींचाही समावेश होतो. बखरीत शूरयोद्ध्यांचे गुणगान असते. ऐतिहासिक घडामोडी आणि युद्धांची वर्णने असतात. तसेच पुरुषांची चरित्रे आणि त्या काळातील नगरांची वर्णने असतात. तत्कालीन सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक जीवनाचे चित्र रंगवलेले असते. ही वर्णने इतिहासलेखनाला उपयुक्त ठरतात, म्हणून बखर हा ऐतिहासिक साहित्याचा महत्त्वाचा प्रकार आहे. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची 25 ते 30 शब्दांत उत्तरे लिहा. 1. मुघल सम्राट बाबर यांच्या आत्मचरित्रात कोणत्या बाबींचा समावेश आहे? तर याचं उत्तर आहे, मुघल सम्राट बाबर यांनी आपल्या तुझुक ई बाबरी या आत्मचरित्रात पुढील बाबींची वर्णने केली आहेत. 1. मुघल सम्राट बाबर यांना कराव्या लागलेल्या युद्धांची वर्णने. 2. ज्या ज्या प्रदेशात बाबर यांनी प्रवास केला त्या त्या प्रदेशांची व शहरांची वर्णने. 3. स्थानिक अर्थव्यवस्था, रीतिरिवाज आणि वनस्पतीसृष्टी यांची निरीक्षणे. 2. राष्ट्रवादी इतिहास लेखनात स्वातंत्र्यवीर सावरकरांचे योगदान कोणते? उत्तर, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केलेले सर्वच लिखाण राष्ट्रवादी विचारांनी भारलेले होते. त्यांचे राष्ट्रवादी इतिहास लेखनातील योगदान पुढीलप्रमाणे. 1857 साली भारतात झालेल्या बंडाकडे त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध केलेला तो पहिला स्वातंत्र्य संग्राम या दृष्टीने पाहिले व त्यावर 1857चे स्वातंत्र्य समर असे पुस्तक लिहिले. त्यांच्या या आणि अन्य ग्रंथामुळे राष्ट्रवादी इतिहास लेखनाला प्रेरणा मिळाली. तसेच प्रादेशिक इतिहास लिहिण्यालाही चालना मिळाली. दक्षिण भारताच्या भौगोलिक वैशिष्ट्यांकडे व इतिहासाकडे इतिहासकारांचे स्वतंत्रपणे लक्ष वेधले गेले. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे काय? उत्तर, स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय इतिहास लेखनात जे नवे वैचारिक प्रवाह आढळून येतात त्यात मार्क्सवादी इतिहास लेखन हा एक प्रमुख प्रवाह आहे. मार्क्सवादात वर्गसंघर्षावर भर दिलेला आहे. मार्क्सच्या विचारांवर आधारित जे इतिहासलेखन केले गेले त्याला मार्क्सवादी इतिहासलेखन असे म्हणतात. मार्क्सवादी इतिहासलेखनात आर्थिक व्यवस्थेतील उत्पादनाची साधने, पद्धती आणि उत्पादनाच्या प्रक्रियेतील मानवी संबंध यांचा प्रामुख्याने विचार केलेला आहे.
प्रत्येक सामाजिक घटनेचा सर्वसामान्य लोकांवर काय परिणाम होतो याचे विश्लेषण करणे हे मार्क्सवादी इतिहासलेखनाचे मुख्य सूत्र आहे. मार्क्सवादी इतिहासकारांनी जातीव्यवस्थेत होत गेलेल्या बदलांचा अभ्यास केला. भारतातही या पद्धतीचा अवलंब कोसंबी, डांगे, शरद पाटील इत्यादींनी आपल्या इतिहासलेखनात प्रभावीपणे केलेला दिसून येतो. 2. इतिहासाचार्य वि. का. राजवाडे यांचे इतिहासलेखनातील योगदान स्पष्ट करा. उत्तर. भाषाशास्त्र, व्युत्पत्तिशास्त्र आणि इतिहासलेखन यांत मूलभूत संशोधन करणाऱ्या वि. का. राजवाडे यांचे इतिहासलेखनातील योगदान पुढीलप्रमाणे. राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने असे शीर्षक असणारे 22 खंड संपादित केले. इतिहास म्हणजे भूतकालीन समाजाचे सर्वांगीण समग्र जीवनदर्शन होय, हा विचार राजवाडे यांनी मांडला. केवळ राजकीय घडामोडी, सत्तांतरासाठी केलेली कटकारस्थाने आणि युद्धे यांच्याच हकीकती म्हणजे इतिहास नव्हे, असे त्यांचे मत होते. आपला इतिहास आपणच लिहिला पाहिजे हा विचार त्यांनी भारतीय इतिहासकारांना दिला. प्रश्न पाचवा, पुढील तक्ता पूर्ण करा. James Mill, The History of British India. James Grant Duff, The History of the Maratha. Mountstuart Elphinstone, The History of India. Shri A. Dange, Primitive Communism to Slavery. Doctor Babasaheb Ambedkar, Who Were the Shudras. ब. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. तर आपल्याला हे संकल्पना चित्र अशा पद्धतीने पूर्ण करता येईल. इतिहास लेखनाचा हेतू, जियाउद्दीन बर्नी, तारीख ये फिरोजशाही, बाबराला कराव्या लागलेल्या युद्धाची वर्णने, बाबर, तुझुकी बाबरी, काश्मीरचा इतिहास कल्हण, राजतरंगिणी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची माहिती, कृष्णाजी अनंत सभासद, बखर.
प्रश्न सहावा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. 1. प्राच्यवादी इतिहासलेखन. उत्तर, 18व्या शतकाच्या उत्तरार्धात युरोपातील अभ्यासकांमध्ये पूर्वेकडील संस्कृती आणि देश यांच्याबद्दल कुतूहल निर्माण झाले होते. या कुतूहलापोटी भारतीय संस्कृतीचा अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांना प्राच्यवादी अभ्यासक असे म्हणतात. या प्राच्यवादी अभ्यासकांनी भारतीय संस्कृती, इतिहास, येथील विविध भाषा व धर्म यांचा अभ्यास करून इतिहास लेखन केले. या लेखनाला प्राच्यवादी इतिहास लेखन असे म्हणतात. प्राच्यवादी अभ्यासकांनी संस्कृत आणि युरोपीय भाषांमधील साधर्म्याचा अभ्यास करून या भाषांची जननी प्राचीन इंडो युरोपियन भाषा होती अशी कल्पना मांडली. या प्राच्यवादी अभ्यासकात छुपी साम्राज्यवादी वृत्ती दडलेली असल्याने त्यांनी पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन ठेवूनच भारताच्या इतिहासाचे लेखन केले. 2. राष्ट्रवादी इतिहासलेखन. 19व्या शतकात भारतात इंग्रजी शिक्षण पद्धती सुरू झाली. या पद्धतीत शिकून तयार झालेल्या इतिहासकारांना भारताच्या वैभवशाली प्राचीन इतिहासाविषयीची जाण आली. आत्मजाणीव निर्माण झालेल्या या इतिहासकारांनी भारताविषयी जे इतिहासलेखन केले त्या लेखनास राष्ट्रवादी इतिहासलेखन असे म्हणतात. या राष्ट्रवादी इतिहास लेखकांनी प्राच्यवादी लेखकांच्या पूर्वग्रहदूषित इतिहासलेखनाला विरोध केला. भारताच्या इतिहासातील सुवर्णकाळ शोधून त्यावर लिखाण केले. राष्ट्रवादी इतिहास लेखामुळे ब्रिटिशविरुद्ध स्वातंत्र्यलढ्यास प्रेरणा मिळाली, तसेच प्रादेशिक इतिहास लिहिण्याला चालना मिळाली. 3. वंचितांचा इतिहास. उत्तर, समाजाने ज्यांना सर्व अधिकारांपासून वंचित ठेवले, उपेक्षित ठेवले अशा समूहांच्या इतिहासाला वंचितांचा इतिहास असे म्हणतात. मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतून वंचितांचा इतिहास लिहिण्याची परंपरा सुरू झाली. इटालियन तत्त्वज्ञ अँटोनियो ग्रामची याने इतिहासलेखनाची सुरुवात समाजाच्या तळाशी असलेल्या सर्वसामान्य लोकांपासून करण्याची कल्पना मांडली. भारतात महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखनात वंचितांच्या इतिहासाचा विचार दिसून येतो. लोकपरंपरा हे वंचितांच्या इतिहासलेखनाचे एक महत्त्वाचे साधन मानले जाते. वंचितांच्या इतिहासलेखनातून सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचे चित्रण केले गेले.